जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, पाटवडी. तर ही आपल्याला खिशी घेऊन नाही तर लाटून पाटवडीची ही रेसिपी, भाजी किंवा आमटी आज मी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे खोबरं. खोबरं पहिले भाजून घेतलं, त्यानंतर एक मोठा कांदा घेतला, तोसुद्धा आपल्याला असा थोडं तेल घालून भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर 2-3 लवंग मिऱ्या, आलं लसूण, थोडी दालचिनी आणि 2 लाल मिरच्या अशा ह्या पण मी थोड्या नॉर्मल असं भाजून घेणार आहे. आता आपण सर्वात अगोदर खोबरं मिक्सरमधनं वाटण काढून घेऊया, कारण अगोदर खोबरं टाकलं का छान बारीक होतं. नंतर आपण कांदा घालून घेऊया आणि बाकीचं आलं लसूण वगैरे सर्व आपल्याला आता घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त आपलं वाटण झालेलं आहे. थोडं पाणी घालून बारीक करायचं. तर चला आपण आता एका कढईमध्ये मी 3 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. आता मी हे केलेलं वाटण घातलेलं आहे. आता आपल्याला घालायचे आहेत मसाले. इथे मी घरचा काळा मसाला, गरम मसाला आणि थोडा थोडा लाल मसाला घेतलेला आहे. तर तुम्ही आपल्या आवडीने मसाले घालायचे कमी जास्त. आता इथे मसाले छान तळून घेतल्यानंतर पाणी घातलेलं आहे. आता आपण आमटी उकळेपर्यंत आपण पीठ तयार करून घेऊया पाटवडीचं. पाटवडीसुद्धा म्हणतात. इथे मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतले, त्यानंतर थोडं तिखट घेतलेलं आहे, हिंग घेतलं, हळद घेतलेली आहे आणि आपलं चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. थोडं जिरं घातलेलं आहे. आता इथे सर्व आपण कालवून घेऊया. त्याच्यानंतर थोडं थोडं करून पाणी घालून आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे गोळा तयार करताना गोळा घट्ट करायचा आहे, जास्त पातळ नाही. आता इथे तेल घालून गोळा मी मस्त मळून घेतलेला आहे. आता इथे आपली आमटी पण छान उकळी फुटलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आता मी मीठ घातलेलं आहे, कारण मीठ घालायचं मी विसरून गेलेले होते. आता आपण थोडं बेसन पीठ घेऊन गोळा ठेवून घेऊया त्यावर. आणि आता आपल्याला हा गोळा असा चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, मस्त आपल्या चपातीसारखं लाटून झालेला आहे. तर आपल्याला पातळच लाटायचं आहे, जाड नाही, म्हणजे शिजायला लवकर मदत होते. तर इथे आपण शंकरपाळ्यासारखे असे छोटे छोटे कापून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपण उकळत्या या रस्स्यामध्ये, आमटीमध्ये एक एक करून सोडून द्यायचं आहे. आता मस्त वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर किती छान तरंग आलेली आहे आपल्या भाजीला. आता अशी मध्यम आचेवर मस्त उकळू द्यायची आहे 5 मिनटं. तर इथे आपली भाजी तयार झाली मैत्रिणींनो. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कोणी नवीन बघत असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर बघा, ही भाजी आपण भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तर ही खानदेशी रेसिपी आहे, खानदेशात नेहमी बनवली जाते भाजीला काही नसले तर. तर चला मैत्रिणींनो, बाय बाय.